INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गणेशोत्सवानिमित्त गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील तसेच ज्येष्ठ उद्योजक सुरेंद्र रामदास पाटील आदी पाटील परिवाराच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांच्या शुभ हस्ते त्यांच्या राहत्या घरी गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाचे विधिवत पूजन तसेच प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तसेच जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांनी समस्त पाटील परिवारात सर्वांनाच गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्याच मनातील आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा व्यक्त करताना गत हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तसेच संपूर्ण जगभरात साजरा होणाऱ्या गणेशोत्सव सण जात, पात, धर्म, पंथ, पक्ष यांच्या पलीकडे जात गुण्या गोविंदाने तसेच आनंदमय वातावरणात साजरा करूया असे आवाहन देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांनी समस्त गणेश भक्तांना केले. Bureau report, India Times News.
सर्वप्रथम तर ह्या तमाम अंबरनाथच्या रहिवाशांना मी गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझे रिक्षाचालक, माझे सर्व नागरिक, माझ्या महिला, माझ्या बहिणी, माझ्या सर्व जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना ह्या गणेश चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाला एकच साकडे घालायला त्यांचं आरोग्य व्यवस्थित ठेवा ही बाप्पाचरणी मी प्रार्थना करतो. आणि परत एकदा ह्या गणेश चतुर्थीनिमित्त मी सर्व अंबरनाथ तमाम जनतेला गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.